पुढच्या बातमीकडे वळूया. मनसेकडून हिंदी विरोधात काळे फलक लावण्यात आले आहेत. हिंदीला कडाडून विरोध, मनसे आक्रमक झाले. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसेने ही फलकबाजी केलेली आहे. राज्यामध्ये पहिली इयत्तेपासून तिसरी भाषा हिंदी म्हणून शिकवावी लागणार आहे, तसा शासन निर्णय राज्याच्या शिक्षण विभागानं काढला आणि त्यामुळे मनसे आक्रमक झाली आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतल्यानंतर आपली भूमिका ही मांडलेली आहे आणि याच विरोधात आता मनसे आक्रमक झालेली आहे, बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी आमचे आहेत मनोज जाळकर यांनी या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे, पाहूया.
हिंदी ही तिसरी भाषा आहे आणि तिचा GR हा सरकारकडनं काढण्यात आलेला आहे, पण त्याचा विरोध मनसेकडनं करण्यात आलेला आहे आणि यासाठी मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद देखील घेतली आणि त्यानंतर प्रत्येक शाळेमध्ये आपण बघितलं पत्रक देखील वाटण्यात आलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं आहे की जर तुम्ही हिंदी शिकवाल तर राजद्रोह असेल. आणि त्यानंतर आता आपण बघितलं मनसेकडून बॅनर देखील लावण्यात आलेला आहे. शिवाजी पार्क परिसरामध्ये हा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि या बॅनरवरती आपण बघितलं तर काय सालं हे सरकार आहे, उद्गार चिन्ह देखील लिहिलं आहे. परप्रांतीयांना महाराष्ट्र मराठी सक्ती करायच्या ऐवजी मराठी लोकांना हिंदीची सक्ती करत आहे असं या बॅनरमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं आता मनसे ही आक्रमक भूमिका घेत आहे की सरकारकडनं आता याचा पुढचा निर्णय काय असणार आहे, कारण की आपण बघितलं दादा भुसेंनी या संदर्भात देखील पत्रकार परिषद घेतलेली आहे. 20 पेक्षा जास्त पोरं असतील तर त्यांच्यासाठी हिंदी देखील शिकवलं जाईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या संदर्भात आपण ज्यांनी बॅनर लावले त्या संदर्भात आपले मनसेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. साई सर, काय सांगाल, या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे, तुमच्याकडनं विरोध दर्शवण्यात आलेला आहे, काय सांगाल?
तुम्ही पाहिला हा बॅनर, तर हा जो सक्तीचा विरोध आहे हिंदी भाषेचा, हा नुसता आमचा मनसेकडनं नाही तर मराठी माणसं, जनसामान्य जो म्हणजे मराठी माणूस आहे तो मग सरकारमधला जरी असेल त्यांच्या मनातलं मत आम्ही इकडे मांडलेलं आहे.
तर आपण या ठिकाणी बघू शकता की हिंदी विरोधात आता मनसे पूर्णपणे आक्रमक झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं शिवाजी पार्क परिसरामध्ये बॅनर देखील लावण्यात आलेला आहे. काय सालं सरकार आहे या आशयाचं या ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता Raj Thackeray यापुढे काय निर्णय घेतात आणि काय आम्हाला आदेश देतात त्यानंतर आम्ही यापुढे रस्त्यावर उतरू असं देखील या ठिकाणी मनसे पदाधिकाऱ्यांना बोलण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.